अपंग व्यक्तीला अपमानास्पद वागणूक देऊन त्याला व्यंगावरून हिणवणाऱ्या आंबेगाव तालुक्यातील पारगावतर्फे अवसरी बुद्रुक येथील सरपंच, उपसरपंचांसह नऊ जणांवरती अपंग संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि विशेष म्हणजे अपंग कायद्यानुसार गुन्हा दाखल होणारे पुणे जिल्ह्यामधील हे पहिलेच प्रकरण आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असणाऱ्या पारगावतर्फे अवसरी बुद्रुक या ठिकाणी राहणाऱ्या दीपक लक्ष्मण ढोबळे या अपंग व्यक्तीनं ग्रामपंचायतच्या परवानगीनं व्यवसायासाठी सुरू केलेली टपरी ही पंचवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी गावामधील सरपंच, उपसरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य आणि इतर काही नागरिकांनी कोणतीही पूर्वकल्पना न देता ट्रॅक्टरच्या साहाय्यानं काढून टाकली. याविषयी दीपक ढोबळे यांनी त्यांना विचारलं असता ग्रामपंचायत सचिवालयाच्या समोर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी ढोबळे यांना अपंगत्वावरती हिणवलं आणि अपमानास्पद वागणूक देऊन जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या संदर्भात दीपक ढोबळे यांनी सरपंच, उपसरपंच यांच्यासह नऊ जणांच्या विरुद्ध तक्रार दिली होती, परंतु राजकीय दबावामुळे त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाहीये. त्यामुळे दीपक ढोबळे यांनी एस पी पोर्टलला तक्रार दाखल करत पाठपुरावा केलाय. त्यानंतर एस पी यांनी याबाबत मंचर पोलिसांना चौकशीचे आदेश दिले आहेत. सुमारे चार महिन्यांनंतर दीपक ढोबळे यांच्या तक्रारीनुसार अपंग संरक्षण कायदा दोन हजार सोळा नुसार कलम ब्याण्णव अन्वये पारगावतर्फे अवसरी बुद्रुक येथील सरपंच बबन ढोबळे, सुनंदा ढोबळे, शोभा लबडे, सुवर्णा ढोबळे, छाया बडेकर, दिलीप लोखंडे, किरण ढोबळे, संदीप बडेकर, निवृत्ती ढोबळे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पांचाळ हे करतायत.
ग्रामपंचायतमार्फत व्यवसाय करण्यासाठी अपंगांना जागा देण्याचे शासन निर्णय असतानाही ग्रामपंचायती अपंगांना व्यवसाय करण्यासाठी जागा देत नाहीत. या सर्व मागण्यांच्या अनुषंगाने मी उपोषण केलं असता ग्रामपंचायतीने जागा देण्याचे कबूल केले, तसे लेखी पत्र दिले. या लेखी पत्रानुसार ग्रामपंचायतीसमोर मी मे ते जून महिन्यामध्ये टपरी ठेवली. टपरी ठेवल्याच्या नंतर ग्रामपंचायतीने ही टपरी पूर्वपरवानगीने असताना देखील पूर्वपरवानगीचा कोणताही विचार न करता ग्रामपंचायत सरपंच आणि गावातील काही नागरिक, ग्रामपंचायतचे काही सदस्य यांनी ही टपरी कोणत्याही वरिष्ठांच्या पूर्वपरवानगीने न काढता कायदा हातात घेऊन माझ्या टपरीची मोडतोड केली. ही टपरीची मोडतोड करताना ही टपरी अतिक्रमणमध्ये नक्की आहे किंवा नाही हे सिद्ध केले नाही. जी अतिक्रमणे सिद्ध झालेत कप्रतीमध्ये ती अतिक्रमण दिसतात. या अतिक्रमणधारकांना पाठीशी घालून फक्त माझ्याच टपरीवर टपरीची मोडतोड करून माझ्यावर अन्याय चालवला होता. मला अपंगत्वावर त्यांनी जे काही हिनवलं, अपंगत्वावर हिनवून देखील पोलीस स्टेशन अपंग कायद्यानुसार गुन्हा दाखल करत नव्हते. गेली चार महिन्यापासून पोलीस स्टेशनला वेळोवेळी वेळोवेळी हेलपाटे मारले असता पोलीस स्टेशन उडवाउडीचीच उत्तरे देत होतं. माझ्यावर विनयभंगासारखा खोटा गुन्हा उपसरपंच महिला दाखल करणार असल्याची तक्रार उपसरपंच महिला विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करील अशी त्यांनी धमकी दिली होती. त्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये मी धमकी दिली. त्याच दिवशी पोलीस स्टेशनला लेखी अर्ज देऊन देखील पोलीस स्टेशननी या अर्जाचा कुठलाही विचार न करता या अर्जाच्या नंतर आठ दिवसांनी माझ्यावर विनयभंगाचा खोटा गुन्हा पोलीस स्टेशननी चौकशी न करता राजकीय दबावाखाली पोलीस स्टेशननी माझ्यावर तो गुन्हा दाखल केला. म्हणजे खरोखर गरीब जनतेवर हा अन्यायच चालवलेला आहे. अपंग कायदा दोन हजार सोळा कलम ब्याण्णव अंतर्गत अपंगांना त्रास दिले त्रास दिल्यास गुन्हे दाखल करतात, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल झाले नाही. म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. पोलीस स्टेशनमध्ये वेळोवेळी लेखी तक्रार करून देखील पोलीस स्टेशननी याची दखल घेतली नाही. म्हणून मी एस पी पोर्टलला ऑनलाईन तक्रार दाखल केली. ऑनलाईन तक्रार दाखल केल्यानंतर एस पींनी चौकशी करून व अपंग कल्याण आयुक्तांनी या प्रकरणात लक्ष घातल्यामुळे पोलीस स्टेशनला आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी अपंग कायदा दोन हजार सोळा कलम ब्याण्णव अंतर्गत हा गुन्हा वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळे दाखल झाला आणि शासनाने हा जो काही कायदा पारित केला आहे यामुळे खऱ्या अन्याय अन्यायग्रस्त अपंगांना याचा नक्कीच फायदा होईल आणि अपंगांचे होणारे अन्याय बंद होतील असे मला वाटते.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.